पुणे येथील सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट या सार्वजनिक ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाने लबाडीपूर्वक धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र शासन यांना खोटी व चुकीची माहिती सादर करून विश्वस्तांनी संस्थेची पुणे येथील मॉडेल कॉलनी परिसरातील तीन एकर जागा चुकीच्या व बेकायदेशीररित्या विकली. या प्रकाराने देशातील शांत असलेला जैन समाज अत्यंत आक्रोशित झाला असून ट्रस्ट डीड रद्द करून ती संबंधित जागा संस्थेला परत करण्यात यावी अशी मागणी दिगंबर जैन महासमिती कारंजा लाड संभाग व सकल दिगंबर जैन समाजाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माननीय तहसीलदार मार्फत एका निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. त्यांनी निवेदनात नमूद केले आहे की या जागेवर सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या नावाने जैन विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुविधा एकोणीसशे साठ सालापासून सुरू करण्यात आली होती. मात्र संस्थेची इमारत जीर्ण व मोडकीस आल्याचे कारण देत विश्वस्त मंडळाने ह्या जागेची विक्री केली. वास्तविक पाहता संस्थेच्या घटनेनुसार विश्वस्त मंडळाला अशा पद्धतीने जागा विक्री करण्याचा अधिकार नाही. संस्थेच्या घटनेनुसार संस्था चालवताना जर काही आर्थिक अडचण आल्यास विश्वस्त मंडळाने समाजाकडे दान मागून रक्कम उभी करावी हा पर्याय उपलब्ध असताना विश्वस्त मंडळांनी या पर्यायाचा विचार न करता वैयक्तिक फायदा मिळवण्यासाठी संस्थेची जैन मंदिरासह संपूर्ण जागा विकण्याचा निर्णय घेतला. या सर्व प्रकारामुळे संपूर्ण भारतभरातील जैन बांधवांच्या भावना दुखावल्या असून हा प्रकार म्हणजे जैन धर्मावर सरळ सरळ घाला आहे. जैन धर्माच्या व देशाच्या इतिहासात प्रथमच जैन मंदिराचे अस्तित्व नाकारण्याचा व ते गहाण टाकण्याचा दुर्दैवी प्रकार आहे. यावेळी दिगंबर जैन महासमितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदेश माणिकचंद जिंतूरकर, उपाध्यक्ष गिरीश मिश्रीकोटकर, सचिव कविश गहाणकरी, सहसचिव अनंत रवणे, प्रदेश उपाध्यक्ष आशुतोष जोहरापूरकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेंद्र खंडारे कार्यकर्ते उपस्थित होते. असे वृत्त ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर यांच्याकडून प्रसिद्धीकरिता मिळाल्याचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष असलेले ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे यांनी कळवले आहे.
दिगंबर जैन समाजातर्फे माननीय तहसीलदार साहेबांना एच एन डी जैन बोर्डिंगबद्दल आणि तिथल्या जैन मंदिराबद्दल निवेदन देण्यात आले. तर यामागची स्टोरी अशी की हे जे ट्रस्ट आहे ते एकोणीसशे अठ्ठावन्न साली रजिस्टर्ड होते आणि हे एक पब्लिक ट्रस्ट असून त्यात क्लिअरली लिहिल्या गेलेले होते की अ, ही जागा समाजासाठी आणि स- समाजातील मुलांसाठी आहे आणि या जागेचा कधीही व्यवहार होऊ नये. परंतु तेथील ट्रस्टींनी आणि काही बिल्डर लोकांनी तसेच काही पॉलिटिशियन लोकांच्या मदतीने ही जागा विकण्यात आली आणि ती जागा प्रायव्हेट ट्रस्ट अशी दाखवून आणि अ, मोडकळीस आलेली आहे असं दाखवून ती जागा विकण्यात आली आणि तो संपूर्ण व्यवहार चुकीच्या पद्धतीने पूर्ण करण्यात आला. तर तो त्या जागेचं संपूर्ण सेल डीडसुद्धा पूर्ण झालेला आहे. तर तो सेल डीड रद्द करण्यासाठी आज आम्ही हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना केलेले आहे.
Of course.
नाही नाही त्याचं मेन याच्यात ट्रस्टी पण इन्व्हॉल्व आहे. ट्रस्टी, बिल्डर सगळे लोक इन्व्हॉल्व आहेत. तर ट्रस्टीने चुकीच्या पद्धतीने ते.